sharadpawar, उद्धव ठाकरे यांच्याकडून मुख्यमंत्री फडणवीस यांचं कौतुक राजकीय नाही. पवार ठाकरेंनी केलेल्या फडणवीस यांच्या कौतुकावर चंद्रशेखर बावनकुळेंचं हे स्पष्टीकरण. फडणवीसांचं कौतुक ही राजकीय घडामोड नाही तर प्रोत्साहन असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
उद्धव ठाकरेजींनी केलेलं कौतुक हे या राज्याच्या राजकारणाकरता आणि सर्वच पक्षाकरता अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्वच पक्षांनी भूमिका घेतली पाहिजे. कर्तृत्ववान व्यक्तीचं, प्रत्येक व्यक्ती कर्तृत्ववान असतो, पण देवेंद्रजी सारख्या एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचं कौतुक करणं हे त्या ठिकाणी या महाराष्ट्राच्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे.
राजकीय घडामोड म्हणून याकडे काही बघितलं?
राजकीय घडामोडीकडे याच्याकडे लक्ष देऊ नका. वाढदिवसाचं, जन्मदिवसाचं कौतुक हे कुठलीही राजकीय घडामोड नसतं, ते त्यांच्या कर्तृत्वाची एक प्रोत्साहन असतं.
नक्कीच त्यांच्या कामामध्ये आम्ही अनेक वर्षापासून बघतोय, त्यांच्या कामाचा अभ्यास त्यांचा इतकं जोरदार आहे, तर त्यांचं कौतुक सगळ्यांनी करायलाच पाहिजे. विरोधी पक्ष जरी असेल तरी शेवटी सगळ्यांचे एकमेकाचे संबंध असतात आणि त्याच्यामुळे मला वाटतं त्यांनी कौतुक केलं असेल. असंच कौतुक त्यांनी अजून पुढे 5 वर्ष जे आहेत ते करत राहावं असे आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.